डुबल धुळगाव येथील तरुणाच्या खून प्रकरणातील संशयितांना एलसीबीकडून अटक. डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीमध्ये पुढे पुढे करण्याच्या कारणावरून खून केल्याची आरोपींची कबुली. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथील धुळगाव ते सांबरवाडी रस्त्यावरील घोलाच्या ओढ्याजवळील अज्ञातांनी राजू खांडे यांचा बुधवारी दुपारी धारदार हत्याराने खून करणाऱ्या आनंद उर्फ विनोद प्रशांत लोखंडे वय एकोणीस राहणार सोनी तालुका मिरज, आयुष परशुराम कांबळे वय बावीस राहणार जांभळी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर, गिरीश कुमार उर्फ मारी गुंडारा चंदन शिबे वय एकोणीस राहणार सोनी तालुका मिरज, विशाल माणिक धेंडे वय सत्तावीस राहणार धुळगाव तालुका तासगाव या चौघांना सांगलीच्या एलसीबी पथकाने अटक केली आहे. मयत राजू खांडे याच्यासोबत गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत पुढे पुढे करण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून चौघांनी खांडे याचा निर्घृणपणे खून केल्याची कबुली दिली आहे. खुनाच्या घटनेनंतर फरार झालेल्या आरोपींचा शोध घेत असताना सांगलीच्या एलसीबी पथकातील police head constable Sagar Lavate यांना बातमी मिळाली की खुनातील चौघे आरोपी सिद्धेवाडी येथील रत्नागिरी ते नागपूर जाणाऱ्या पुलाच्या खाली थांबलेले आहेत. पोलिसांच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून या चौघांना ताब्यात घेतले आहे.